नमस्कार शेतकरी बंधूंनो,
नमस्कार.
मी दिनेश पाटील, अ, विक्री प्रतिनिधी, बुस्टर प्लांट जेनेटिक्स छत्रपती संभाजीनगर तर्फे आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण अ, सोनारी गावात आलोय, जामनेर तालुक्यातील सोनारी गावात. अ, काकांनी आपला बुस्टर कंपनीचा बी पी जी शंभर मका लावला आहे, तर आपण जाणून घेऊया त्यांचं बिस्ट बी पी जी शंभर या मक्याविषयी अ, काय अ, मत पडतं. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, सर्वप्रथम तुम्ही तुमचा परिचय द्या.
हां, माझं नाव आहे दिलदार चांदखा कंजर, राहणार सोनारी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बरं काका, तुम्ही अ, किती बॅग लावल्या आहेत आपल्या बुस्टरच्या?
ह्या पाच बॅगा लावल्या आहे आपण.
बुस्टरच्या पाच बॅगा लावल्या आहेत.
हो हो.
किती तारखेला लावल्या होत्या?
आपण जवळपास चार ते पाच तारखेला त्याची लावण केली कोरड्यामध्ये.
चार पाच तारखेला लावल्या. कोरड्यामध्येच केली होती.
हा, कोरड्यामध्ये ट्रॅक्टरच्या सरीनं सऱ्या पाडून लावण केली, मटेरियल टाकून, आणि दोन तीन दिवसानंतर पाऊस पडला.
बर
त्याच्यात उगवण बी प- चांगली छान झाली, अं, मका बी चांगला झाला.
बर बर
आणि आता हे पोझिशन आहे आता, म्हणजे म- तरी
बरोबर. काय वाटतं काका तुम्हाला, हे आपण आता कणीस अ, उघडून पाहिलं?
कणूस म्हणजे माझ्या अनुभवाच्या नुसार अं, मला असं वाटतं की थोडं अजून पाऊस जर निसवाच्या टायमाला जर राहिला असता तर अजून कणूस अजून वाढला असता, अजून मोठा झाला असता.
हा, वाढला असतं, मोठा राहिला असतं. बरोबर
पण आ, जेवढी अपेक्षा होती तेवढा वाढला आहे. आता कलर बी त्याचा एकदम म्हणजे केसरी कलर आहे, त्याच्यामुळे आणि त्याचा दाणा जो आहे तो कॅप्सूल टाईप आहे.
बरोबर. कॅप्सूल टाईप आहे.
हा, त्याच्यामुळे आता आम्ही हमेशा मका लावतो, पण असा मका म्हणजे आम्हाला पहिल्यांदा दिसतोय.
बरोबर बरोबर. आणि असं हे जे आता बघा, हे टोकापर्यंत भरलेलं आहे.
आणि टोक्या टोकापर्यंत त्याची म्हणजे पूर्ण भर भरला आहे कणूस, त्याच्यामुळे भरण्यामध्ये बी चांगली भरदीन असं मला मला वाटतं.
बरोबर. भरण्यामध्ये पण चांगलं आहे. बरोबर.
तर मका खूप छान आहे, चांगला मका आहे.
हिरवेपणाविषयी, मक्याच्या हिरवेपणाविषयी काय वाटतं काका तुम्हाला?
हिरवापणा आता काढायचा टाइम आला तरी पण हिरवापणा आहे. आणि खाले जो मूळ आहे त्याचं ते ते अजून पॅक आहे, म्हणजे पड्याचं सुद्धा त्याला धाक नाही आहे.
बरोबर. हा, धाक नाहीये.
हा, आणि दाणा एकदम मजबूत आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
बरोबर बरोबर बरोबर
काही काही मक्याचे बारीक दांडे येतात, ते पडून जातात.
बरोबर.
आता मागच्या वर्षी आम्ही लावला होता तर तो वाढला होता आणि बारीक दांडा होता, त्याच्यामुळे तो पडून गेला होता.
हा हा
त्याच्यानं ते लई घाण होऊन जाते शेतकऱ्याची.
बरोबर बरोबर
आम्हाला म्हणजे अर्धे कणसं सापडले, अर्धे चालले गेले.
बरोबर
त्या मजूर लोक एवढे धमालता नाही, त्याच्यात शेतकऱ्याचं नुकसान होतं.
बरोबर बरोबर.
तर त्या हिशोबानं हा मका लावलाय आम्ही, तर याचा आम्हाला चांगला अनुभव आला आहे.
आता रबीमध्ये तुम्ही किती बॅग लावणार?
आणि अं, रब्बीमध्ये बी आता जवळपास चार पाच बॅगा लावणार आहे मी.
बर काका, शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल, तुमचा अनुभव म्हणून तुम्ही काय सांगाल?
नाही, शेतकऱ्यांना तर मी एक नम्र विनंती आहे की सगळ्यांनी हा मका लावला पाहिजे.
कोणत्या कंपनीचा काका? बुस्टर कंपनीचा
बुस्टर बुस्टर बीपीचा शंभर शंभरचा हा मका चांगला आहे, आम्हाला अनुभव आला आहे.
बी पी जी शंभर. हा,
आता याच्या पुढे बी आम्ही लावणार आहे आणि अजून शेतकऱ्यांना बी लावला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
बरोबर बरोबर. धन्यवाद काका.
धन्यवाद.